नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आता प्रश्न क्रमांक अकरा ते तेरा बघा. एका शाळेतील इयत्ता आठवीच्या चार तुकड्यांमधील विद्यार्थ्यांनी फुलझाडे व फळझाडे यांचे पुढीलप्रमाणे वृक्षारोपण केले. त्यांचा जोड स्तंभालेख काढून दिला आहे. त्याचे निरीक्षण करून उत्तरे लिहा. आता इथे ह्या लेख कागदावरती त्यांनी आपल्याला प्रमाण दिले. वाय अक्षावरती शून्य पूर्णांक पाच सेंटीमीटर बरोबर दहा झाडं इथे दिसतंय तुम्हाला. आणि हे चौकोनामध्ये ज्या रेषा आहेत ती फुलं झाडं आहेत आणि रिकामा चौकोन आहे ती फळझाडं आहेत. आणि इथे एक्स अक्षावरती आठवीच्या चार तुकड्या दिलेल्या आहेत. आता तिथला पहिला अकरावा प्रश्न बघा काय आहे की चारही वर्गातील विद्यार्थ्यांनी लावलेल्या फुलझाडांची संख्या ही फळझाडांपेक्षा कितीने कमी अगर जास्त आहे. मग आता इथे आपल्याला ही अच्या विद्यार्थ्यांनी फळ फुलझाडं किती लावलीत, पंचावन्न आणि फळझाडं चाळीस. त्याचप्रमाणे ब यांनी किती लावलेली आहेत, फुलझाडं सत्तर आणि फळझाडं साठ. कच्या विद्यार्थ्यांनी दोन्ही जी झाडं आहेत फळ फुलझाडं फळझाडं पन्नास पन्नास लावली आणि <clears throat> ड या तुकडीने फुलझाडं ही लावली आहेत चाळीस आणि फळझाडं लावली आहेत साठ. मग ते यांची प्रत्येकी या फुलझाडांची बेरीज आणि फळझाडांची बेरीज करून घ्यायची. फळझाडांच्या बेरजेतून फुलझाडांची बेरीज सॉरी फुलझाडांच्या बेरजेतून फळझाडांची बेरीज वजा करायची. त्याचं उत्तर येतं पाच आणि आपला पर्याय क्रमांक येतो इथे तीन, पाचने जास्त. आता पुढचा प्रश्न आहे बारावा. आठवी अ ने लावलेली फळझाडे व आठवी ब ने लावलेली फळझाडे यांची गुणोत्तर बघा विचारले. आता इथे अ ने किती लावलेली आहेत, चाळीस लावलेली आहेत फळझाडं आणि ब ने लावलेली आहेत साठ. मग साठ म्हणजे चाळीस भागिले साठ केले, गुणोत्तर म्हणजे भागाकारच आहे, तर तो येतो दोनास तीन, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक येतो एक. कोणत्या वर्गाने फुलझाडे व फळझाडे समान प्रमाणात लावली तिथे स्पष्ट दिसते आपल्याला आठवी क ने, म्हणजे याचा पर्याय येतो तीन.
आता प्रश्न क्रमांक चौदा बघा, चौदा ते सोळा याच्यावरती आपल्याला आधारित हा आलेख दिला आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न आहे. तर एका तालुक्यातील पाच गावातील पुरुष व स्त्रिया यांची लोकसंख्या यांचा जोड स्तंभालेख दिलेला आहे. त्याचे निरीक्षण करून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांच्या योग्य उत्तराचा पर्याय निवडा. इथे प्रमाण वाय अक्षावरचा शून्य पूर्णांक पाच सेंटीमीटरवर दोनशे ह्या रेषा मारलेल्या चौकोन स्त्रियांचा आहे आणि रिकामा जो चौकोन आहे तिथे पुरुष आहे. आता हे दोनशे दोनशे ते अठराशे असं प्रमाण दिलेलं आहे आणि अ ब क ड ई एक्स अक्षावरती आपल्याला <coughs> दिलेलं आहे. पा पाच गावं आहेत म्हणजे ती एका तालुक्यातली. आता प्रश्न बघा, क गावातील स्त्रिया व पुरुषांच्या लोकसंख्येचे गुणोत्तर किती? आता हे क गाव आहे, इथे हे चौदाशे आपल्याला दिसते, पण चौदाशेच्या पुढे पण आपल्याला थोडासा हा ग्राफ गेलेला दिसतोय, म्हणजे ते पंधराशे धरायचे आणि हा किती आहे, अठराशेवरती आहे. मग आता गुणोत्तर म्हणजे मग मगाशीच तुम्हाला सांगितलं भागाकार असतो. मग पंधराशे आणि पंधराशे छेद अठराशे, तीनाने भाग जातो दोघांना, पाचा सहा, तीना पाची पंधरा आणि तीन सात अठरा, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक येतो दोन. आता प्रश्न क्रमांक <coughs> पंधरा बघा, कोणत्या दोन गावांमधील स्त्रियांचे प्रमाण सारखे आहे? इथे आपल्याला ब आणि ड या गावामध्ये ह्या जे बा स्त्रियांचं प्रमाण आहे ते कसं दिसतंय, सारखं दिसतंय. आपल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे तीन. पाच गावांमधील स्त्रियांच्या लोकसंख्येची सरासरी किती आहे? आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या पाच गावांमध्ये <clears throat> जेवढ्या स्त्रियांची संख्या आहे त्यांची काय करायची आहे, बेरीज करायची. सरासरी म्हणजे काय असते, आपल्याला या दिलेल्या यांची सरा बेरीज करायची आणि त्या जेवढ्या आहेत त्यांनी त्याला भागायचं, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल. प्रश्नाचं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक एक आहे.